हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील. मिसेस प्रधान, तुमची हरकत नसेल तर मी सोडतो तुम्हाला, तिचं बोलणं ऐकून अद्वैत तिला म्हणाला. कारमध्ये बसल्यावर घरी पोहोचेपर्यंत मिताली सारखी सुधा मावशींना फोन लावून अनिकाच्या तब्येतीची चौकशी करत होती. तिची बेचैनी आणि काळजी चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. बोटांची चुळबुळ सुरू झालेली. काळजीत मितालीचे एक्सप्रेशन सगळे तसेच होते. सहा वर्षांपूर्वी त्याच्या काळजीने असायचे तसे. किती वर्षांनी ती अशी त्याच्या बाजूला गाडीत बसलेली. त्याला त्यांचा पहिला प्रवास आठवला, पावसातला. त्या सगळ्या आठवणी तिच्याही मनात तशाच ताज्या होत्या. पण सध्या तिला सगळ्यात जास्त अनिकाजवळ जायची घाई असल्याने आणखीन कुठल्या विचारांना थारा नव्हता. देसाई तिचं निरीक्षण करत होता, पण या सगळ्यांमध्ये त्याला प्रकर्षानं जाणवलेली गोष्ट म्हणजे तिने एकदाही अन्वयला फोन केला नव्हता, जे की त्याला अपेक्षित होतं. अन्वयला फोन न करण्यामागे तिची वेगळी कारणं होती. एकतर त्याने सांगितलेलं की आज तो दिवसभर बिझी असणार, शिवाय त्याला आणखी त्रास किती त्रास द्यायचा म्हणून तिने फोन लावला नव्हता. त्याला कळलं असतं तर तो हातातली सगळी कामं टाकून आला असता. आईस्क्रीम किंवा काही थंड खाल्लं की अनिकाला नेहमीच त्रास व्हायचा. मग सर्दी, खोकला, ताप खूप पुरायचा. या आधीही दोनदा असं झालेलं आणि ताप न उतरल्याने हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलेलं. यावेळीही तसंच काही होऊ नये याचीच भीती होतीच मितालीला. दादा, जरा लवकर चालवता का? तिने ड्रायव्हरला विचारले. तसं त्याने वळून देसाईकडे पाहिलं. देसाईने त्याला डोळ्यांनीच समजावलं. ताई, इथे ट्रॅफिक आहे, फास्ट नाही चालवता येणार, ड्रायव्हर नम्रपणे म्हणाला. तसं तिला तिची चूक कळली. सॉरी, मला ते तसं नव्हतं म्हणायचं, तिने लगेचच सॉरी म्हटलं. त्या दिवशी आपल्या साहेबांनी जिची मदत केली ती हीच बाई आहे हे एव्हाना ड्रायव्हरने ओळखलेलं. तर साधारण अर्ध्या तासात ते घरी पोहोचले. मितालीने बाहेर पडताना देसाईला thank you म्हटलं आणि त्याच्या उत्तराची वाटही न पाहता ती आत पळाली. तिची ही अगतिकता त्याला थोडी वेगळीच वाटली. त्याचनंतर आता इथे तसं तर तो तिला तिथे सोडून निघून जाऊ शकला असता, पण का कुणास ठाऊक त्याची पावलं तिथेच थबकली. मनाने संमती दिली नाही. तोही गाडीबाहेर उतरला.
त्याचनंतर तू थांब इथे, मी आलोच. ड्रायव्हरला एवढंच बोलत तोही आत गेला. आतमध्ये अनिकाचं रडणं सुरू होतं, पण मितालीला पाहून ते थांबलं. सुधा मावशी जवळून उठून ती मितालीच्या कुशीत शिरली. तर अनिका, काय झालं आहे बाळा? मी सांगितलं होतं ना आईस्क्रीम नाही खायचं, तू ना ऐकतच नाहीस मम्माचं, ती अनिकाला जवळ घेत म्हणाली. अनिकाच्या काळजीपोटी मिताली बोलत होती. सॉरी मम्मा, अनिका केविलवाण्या चेहऱ्याने तिच्याकडे पाहत म्हणाली. मिताली, चांगलाच ताप आहे तिला, डॉक्टरकडे न्यावं लागेल, सुधा मावशी बोलल्या. तर हो चल अनिका, मी डॉक्टर अंकलला फोन करते, म्हणत मितालीने फोन काढला. आणि आता मला नाही जायचं डॉक्टरकडे, ते कडू औषधं देतील, अनिकाने परत रडका स सूर लावला. असं नाही करायचं बाळा, मग बरे कशी होणार तू, मिताली तिला समजावत होती. तेवढ्यात तिचं लक्ष समोर गेलं तर दारात देसाई उभा होता. त्याला पाहून ती थबकलीच. तिला वाटलेलं तो आत्तापर्यंत निघून गेला असेल. तर तसंच तिच्याविषयी जे समज होते त्याचे, त्यानंतर तिच्याविषयी त्याला काळजी वाटावी वगैरे अशी कुठलीच अपेक्षा नव्हती. पण त्याला तसं समोर पाहून एक भीतीची लकीर चमकली तिच्या मनातून. तू तुम्ही? तिने अडखळत विचारलं, पण त्याने परत एकदा तिला पूर्णतः इग्नोर केलं आणि अनिकाकडे वळला. अनिका, मला इथे जरा मिस्टेक झाली आहे, अद्वैतच्या जागी अन्वय पाहिजे होतं, तर तिथे अन्वय न होता अद्वैत झाला आहे, तर प्लीज समजून घ्याल. अन्वयने पाठवलं आहे तुला डॉक्टरकडे न्यायला. त्याने दारातून येतानाच त्या मायलेकींचा संवाद ऐकला. सॉफ्ट टॉयवाले अंकल. अनिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. हे कोण? सुधा मावशीने विचारलं. सुधाजी, तो माझा फेवरेट सॉफ्ट टॉय आहे ना, तो या अंकलनेच दिलाय. हे अन्वयचे फ्रेंड आहेत, अनिकाने निरागसपणे सांगितले. हो का, या ना आत, सुधा मावशी म्हणाल्या. मग जायचं ना डॉक्टरांकडे? अद्वैत खाली झुकून अनिकाकडे पाहत म्हणाला. मी नेईल तिला, मिताली काहीशा कोरड्या आवाजात म्हणाली. ज्याने आधी झिडकारलं त्याचे कुठलेही उपकार नको होते तिला आता. त्याचं कर्तव्यच होतं तसं ते. तर पुढे त्याने एक रागी रागीट कटाक्ष तिच्याकडे टाकला. मिताली, अगं घेऊन जा ना त्यांना सोबत. आता अन्वयही नाहीये, मागच्या वेळीसारखं हॉस्पिटलमध्येच थांबावं लागलं तर? असू देत कोणीतरी सोबत, सुधा मावशी म्हणाल्या. तर अनिकाने त्याची ओळख अन्वयचा फ्रेंड म्हणून करून दिलेली आणि त्यावर मिताली शांत होती. म्हणजे तो नक्कीच अन्वयचा मित्र असणार असं वाटलं सुधा मावशींना. अद्वैतने मितालीच्या उत्तराची वाट न पाहता अनिकाला उचलून घेतलं आणि एरवी केवळ जराशा ओळखीने कुठल्याही माणसाकडे न जाणारी अनिका त्याच्या कडेवर गेली. मितालीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनिकाला लवकरात लवकर डॉक्टरकडे नेणं होतं. तिचं अंग तापलेलं होतं. तिने आतून स्वेटर आणलं आणि अनिकाला घालून दिलं. त्यानंतर तिने अनिकाला अद्वैतकडून स्वतःकडे घेतले. जणू सांगत होती अद्वैतला, अनिका फक्त माझी आहे. आणि तो बिचारा या वास्तवाशी अनभिज्ञ होता. मिताली काही बोलायच्या आतच तो बाहेर आला. त्याने गाडीचा दरवाजा उघडला. गाड्या होत्या पण ड्रायव्हर नव्हता. त्यामुळे तिनेही आढेवेढे न घेता गाडीत बसली. तिने अनिकाला घट्ट कवटाळलेलं. अद्वैतची अनिकासोबतची जवळीक तिच्या मनात भीती वाढवत होती. आयुष्यात एक आधार आधीच ढासळला होता. आता अनिका होती फक्त तिच्यासाठी. ती गमवायचं धाडस नव्हतं. अद्वैतलाही त्याच्या वागण्यावर आश्चर्य वाटत होतं. खरे तर अनिका मितालीच्या पोटची, जिने त्याला आयुष्यातून उठवलं होतं. त्याच्यासाठी ती फक्त अन्वयची मुलगी होती. पण एक वेगळीच ओढ वाटत होती. मॉलमध्ये बघितल्यापासून तिच्या छोट्या हातांचा स्पर्श, तिच्या बालशब्दांतून येणारं प्रेम, सगळं काही कनेक्टेड वाटत होतं. थांबण्याचा, विसरण्याचा प्रयत्न केला तरीही न थांबणारी ओढ. पण का याचं उत्तर नव्हतं त्याच्याकडे. जरा वेळात ते डॉक्टरांकडे पोहोचले. मितालीने आधीच अपॉइंटमेंट घेतलेली. आज काय झालंय? डॉक्टरांनी विचारलं. मुंबईला शिफ्ट झाल्यावर एकदा अन्वय आणि मिताली तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले होते. डॉक्टरांचे वडील हे विष्णू प्रधान म्हणजेच अण्णांचे मित्र. शिवाय अन्वयही डॉक्टरांचा ओळखीचा. डॉक्टर, खूप ताप आहे हिला, मितालीने काळजीने म्हणाली. सो प्रिन्सेस, परत आईस्क्रीम खाल्लं की काय? आणि आज तुझा अन्वय नाही आला सोबत? डॉक्टरांनी हसत विचारलं. फक्त थोडंसं खाल्लं, अनिका दोन बोटांची चिमूट डॉक्टरांना दाखवत म्हणाली. त्यावर डॉक्टर हसले. अद्वैतकडे पाहून थोडंसं अनोळखी एक्सप्रेशन दिलं. हे अंकल कोण? डॉक्टरांनी विचारलं. हे सॉफ्टवेअरवाले अंकल.
अन्वयचे फ्रेंड आहेत. अनिकाने उत्तर दिलं. ओके. डॉक्टर हसून म्हणाले, खूप ताप आहे आपल्याला, इंजेक्शन घ्यावं लागेल. Doctor, okay, no problem. Anika अगदी धीटपणे बोलली. पण मिताली मात्र, डॉक्टर, फक्त औषधांनी नाही होणार का? तिने बिचकतच डॉक्टरांना विचारले. मिताली, अगं जिला घ्यायचं आहे ती नाही घाबरत आणि तू? डॉक्टर इंजेक्शन काढत म्हणाले. अद्वैत अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. अगदी तशीच होती आजही इंजेक्शनला घाबरणारी. मम्मा घाबरते, अन्वय पण घाबरतो इंजेक्शनला, पण मी नाही घाबरत. अनिका कौतुकाने अद्वैतला सांगत होती, You are a brave girl. मी सुद्धा नाही घाबरत इंजेक्शनला. एक छोटीशी सुई, तिला काय घाबरायचं? अद्वैतही अनिकाच्या टोनमध्ये म्हणाला. त्याने उचलून अनिकाला डॉक्टरांसमोर बसवलं तसं मितालीने त्या दोघांकडे पाहिलं आणि तिला भरून आलं. कसे दोघेही अगदी सारखे होते, इंजेक्शनला न घाबरणारे. तर आता तिच्या डोक्यात हे विचार चालू असतात. एकदा मितालीला बरं नसताना अद्वैत तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला होता. डॉक्टरांनी इंजेक्शन द्यायचं म्हटलं तसं हिने नाही नाही करायला सुरुवात केली. त्यावेळीही अद्वैत हेच वाक्य म्हणाला होता. डॉक्टरांनी अनिकाला इंजेक्शन दिलं. तेवढा वेळ अद्वैत तिला घेऊनच होता. मितालीनेही त्याला थांबवलं नाही. कदाचित तिच्या हक्काच्या हातात होती म्हणून ती. ताप उतरेल जरा वेळात. आणि ही काही औषधं तीन दिवस घ्यावी लागेल. यानंतरही बरं नाही वाटलं तर आण दाखवायला, पण मला वाटत नाही गरज पडेल. डॉक्टर मितालीला म्हणाले. ती तिघेही डॉक्टरांना thanks करून तिथून निघणार तेवढ्यात मितालीने सांगितलं, डॉक्टर, यांच्या हाताला पण लागलेला आहे, जरा चेक करता का? अरे हो, जरा बघू द्या मला. मिस्टर, डॉक्टर अद्वैतला उद्देशून म्हणाले. It's okay, अद्वैत म्हणतो. Thanks doctor, but it's okay, I will manage. Advait डॉक्टरांकडे पाहत बोलला. डॉक्टरांसमोर असताना जखमा मॅनेज नसता करायच्या. बघू द्या मला. डॉक्टर त्याचा हात पाहत म्हणाले. डॉक्टरांनी अद्वैतचा हात पाहिला. थोडा अक्कट आहे. मी एक ऑइंटमेंट देतो लावायला.
तीन चार दिवस रेग्युलर लावा, त्याने जखम भरून निघेल. वेळे वेळेवर उपचार झाले तर सगळ्याच जखमा भरून निघतात. एवढं बोलून डॉक्टर ऑइंटमेंट घ्यायला वळले. काही जखमा आयुष्यभर भरून निघत नाहीत, त्या तशाच ठसठसत राहतात. स्पेशली जेव्हा त्या मलम लावणाऱ्या हातानेच दिल्या असतात. डॉक्टर ऑइंटमेंट घ्यायला गेले तेवढ्या वेळात अद्वैत मितालीकडे पाहत म्हणाला. एवढ्या वर्षानंतरही त्याचे आरोप तसेच होते, अगदी ताजे. त्याचं बोलणं तिच्या जिव्हारी लागलं आणि डोळे भरून आले. डॉक्टरांनी लवकरच अद्वैतच्या हातावर बँडेज करून दिलं आणि ती तिघेही तिथून निघाले. गाडीतून परत येताना अनिका अद्वैतच्याच खांद्यावर होती आणि तशीच झोपून गेली. दैवाने किती विचित्र परिस्थितीत उभं केलं होतं त्या तिघांनाही. काही नशिबाचा खेळ होता तर काही त्यांच्यातल्याच माणसांनी उभा केलेला, पण शिक्षा मात्र तिघांनाही भेटत होती. अनिकाला तसे अद्वैतच्या कुशीत झोपलेले पाहून मितालीच्या मनाला समाधानही मिळत होतं आणि दुसऱ्या बाजूला खूप भीतीही वाटत होती. घरी पोहोचल्यावर मितालीने अनिकाला घ्यायला हात पुढे केले तर तो लागलीच म्हणाला, झोपली आहे ती, उठेल, मी आत नेऊन झोपवतो. अर्थात तुमची हरकत नसेल तर. अद्वैत मितालीला म्हणतो. तो जे बोलत होता, जे वागत होता त्यावर त्याला स्वतःलाच आश्चर्य वाटत होतं. तिनेही मानेनेच हो म्हटलं. तो रूममध्ये अनिकाला घेऊन आला. त्याने तिला बेडवर नीट झोपवलं. मितालीने तिच्या अंगावर पांघरून घातलं. तिला तसं ठेवून तो जायला निघाला तेव्हा मागून मितालीने आवाज दिला, अद्वैत thanks. Mrs Desai, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. हे सगळं मी फक्त अन्वयसाठी आणि अनिकासाठी केलं आहे. कारण कितीही मनात आणलं तरी तुमच्यासारखा पाषाण हृदयी आणि स्वार्थी नाही मी. तर तेवढं बोलून तो तिथून निघून गेला. त्याचं बोलणं ऐकून डोळ्यात आलेलं पाणी तिच्या गालांवर ओघळलं. तो रूममध्ये अनिकाला घेऊन आला. त्याने तिला बेडवर नीट झोपवलं. मितालीने तिच्या अंगावर नीट पांघरून घालून दिलं. तिला तसं बेडवर ठेवून तो लगेच जायला निघाला तर मागून मितालीने आवाज दिला. तर.
अद्वैत तिला thanks बोलतो. त्याचनंतर मिसेस देसाई, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. हे सगळं मी फक्त अन्वयसाठी केलं आहे, अनिकासाठी केले, कारण कितीही मनात आणलं तरी तुमच्यासारखा पाषाण हृदयी आणि स्वार्थी नाहीये मी. तर हा त्यांनी इथे फ्लॅशबॅक दाखवला होता. हा भाग जो आहे हा पार्ट पुन्हा दाखवला आहे. तेवढं बोलून तो तिथून निघून गेला. त्याचं बोलणं ऐकून डोळ्यात आलेलं पाणी तिच्या गालांवरती ओघळलं. अद्वैतचे शब्द कानात घुमत होते आणि तिचे डोळे सारखे गळत होते. ती अनिकाच्या शेजारी बसली. तिच्या डोळ्या डोक्यावर हात फिरवत आणि एका हाताने डोळे पुसत होती. अद्वैत, बस एवढाच विश्वास ठेवलास माझ्यावर? हीच पारख केली माझी? स्वतःचं रक्त एवढ्या जवळ असूनही कसं नाही काही जाणवत रे तुला? आजही मी चुकीची वाटते, पण मीही आता कुठलीही पुरावे स्पष्टीकरण नाही देणार. तुला जर असंच वाटत आहे तर तेच बांधून ठेव तू तुझ्या मनात. मला गरज नाही तुझी आणि अनिकालाही. आम्ही शिकलेलो तुझ्याशिवाय जगायला. तू आयुष्यभर कवटाळून बस तुझे समज गैरसमज. ते पुसायलाही मिताली आता कधीही समोर येणार नाही. ती रडतच विचार करत होती. तेवढ्यात सुधा मावशीने तिला जेवायला ये म्हणून आवाज दिला. त्याचनंतर सुधा मावशी, मला भूक नाही, तिने आतूनच उत्तर दिलं. तर त्यावेळी आता सुधा मावशींनाही आता विचार पडतो की काय झालं आहे. तशा त्या आत आल्या. मिताली, अगं नको काळजी करत बसू, बरी होईल ती, जरा खाऊन घे. त्या मितालीच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत बोलल्या. त्यांना मितालीविषयी फक्त एवढंच माहिती होतं की तिला नवरा नाही, कदाचित तो या जगात नसेल असा समज केलेला त्यांनी. अन्वय आणि मितालीचं निर्मळ नातंही त्या जाणून होत्या. खूप जीव होता त्यांचा त्या तिघांवरही. सुधा मावशींना मूलबाळ नव्हतं, त्यामुळे नवऱ्याने लहान वयातच घरातून काढलं. त्यावेळी अन्वयच्या आईने आधार दिला त्यांना आणि तेव्हापासून त्या त्यांच्यासोबतच होत्या. अन्वयची आई गेल्यावर त्यांनीच अन्वयला सांभाळलं, त्यामुळे अगदी घरातल्याच होत्या त्या. मावशी, खरंच भूक नाही मला, तुम्ही जेवून घ्या आणि औषधही घ्या तुमचे वेळेत. पाय अजूनही सुजलेला आहे, मिताली डोळ्यातलं पाणी पुसत सुधा मावशींना म्हणाली.
अगं थोडं तरी खा. दुपारी पण काय खाल्लं माहीत नाही. मावशी खरंच नाही नाही हो भूक मला. ती कळवळून सुधा मावशींना म्हणाली. सुधा मावशींना तिची काळजी वाटू लागते. सुधा मावशी तिला म्हणत असतात की थोडंसं खाऊन घे, पण ती ऐकायलाच तयार नसती. तुला समजवायला ना अन्वय आहे इथे. तो आला आणि त्याने विचारलं ना तर तूच सांग त्याला. एवढं बोलून त्या बाहेर गेल्यात. इकडे अद्वैतने ड्रायव्हर काकांना घरी जायला सांगितलं आणि गाडी स्वतः ड्राईव्ह करत घरी न जाता दूर कुठेतरी बाहेर जाऊन बसला. आज तो जे वागलेला त्याचं त्यालाच खूप आश्चर्य वाटत होतं. कुठलंही नातं नसताना का ओढल्या जातो मी दरवेळी? का नाही थांबू शकत स्वतःला? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. तो जेव्हा अनिकाला रूममध्ये घेऊन गेला त्यावेळी त्याने जे पाहिलेलं त्याला आठवलं. त्या खोलीत बेडवर फक्त दोनच उशा होत्या. टेबलवर आणि रूमच्या भिंतीवरही फोटोज फक्त मिताली आणि अनिकाचेच होते. अन्वयचा त्या रूममध्ये लवलेशही नव्हता. खरंच कोडं होतं त्याच्यासाठी. शिवाय एवढ्या भेटींमध्ये त्याने मितालीच्या गळ्यात मंगळसूत्रही पाहिलं नव्हतं. ज्या मितालीला तो ओळखत होता तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. काहीतरी नक्कीच चुकत होतं. पण मग त्याला डॉक्युमेंट्सवरचं तिचं नाव आठवलं. अन्वय सुद्धा बोललेला की अनिका त्याची मुलगी आहे. शिवाय तिला मिसेस प्रधान म्हटल्यावर तिच्या प्रतिक्रिया, तिने कधीही नाकारलं नव्हतं ते संबोधन, ते सगळं आठवून त्याच्या मनातल्या तिच्याविषयीच्या भावना पूर्णव्रत झाल्या. डोक्यातले विचार सरता सरता न सरत नव्हते. त्याच्याही मनात त्याच तक्रारी चालत होत्या. त्याने आणि तिने पाहिलेली गोड स्वप्न, एकमेकांना दिलेल्या वचनांना गेलेला तडा, त्याचा दोष दोघंही एकमेकांच्या पदरात टाकत होते. खूप उशिरा तो घरी गेला. साधना जाग्याच होत्या. जेवण तर त्याने केलंच नाही, पण आत रूममध्ये जाऊन विस्कीची बॉटल काढली. आजोबांना प्रॉमिस केलेलं म्हणून, नाहीतर अशा कितीतरी बॉटल्स खाली झाल्या असत्या. तो आला आहे कळताच साधना त्याच्या रूममध्ये गेल्या. तर हा त्याच्या हातात विस्कीचा ग्लास होता आणि डोळे पाणावलेले होते. शिवाय हाताला बँडेजही. ते पाहून त्यांना नको वाटणारं परत घडणार की काय अशी भीती वाटली. अद्वैत, त्यांनी आवाज दिला तसं त्याने ग्लास खाली ठेवला.
हाताला काय लागलं हे बघू मला. अगं जरा काच लागलेली, मी बँडेज केलेलं, होईल लवकर ठीक. पण तू जागी आहेस अजून? तू असा असताना झोप येईल का माझ्या डोळ्यांना? अद्वैत, का तू त्या मुलीसाठी आपला जीव जाळतोय? आणि का आली ती परत आपल्या आयुष्यात? का पाठ सोडत नाहीये ती तुझी? नुसतं ग्रहण आहे तुझ्या आयुष्याला लागलेलं. अद्वैत प्लीज बाळा, नको रे असा त्रास करून घेऊ आता स्वतःला. नको रे असा त्रास करून घेऊ स्वतःला, त्याने आम्हालाही वेदना होतात. त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्यामध्ये अद्वैतची काळजी आणि मितालीविषयी तिरस्कार होता. मितालीविषयी आईला माहिती आहे हे जाणून अद्वैतलाही आश्चर्य वाटलं. अद्वैत जवळ जाऊन त्याच्या केसातून हात फिरवत त्या म्हणाल्या, अद्वैत, मी नाही पाहू शकत तुला असं. आईच्या त्या मायेच्या शब्दांनी एवढा वेळ थांबवून ठेवलेल्या त्याच्या भावना बाहेर येण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्याने कंट्रोल केल्या. आई, तुला कसं माहिती? त्याने आईचा हात पकडत विचारलं. आम्हाला सगळं कळलेलं. तू नाही सांगितलंस तरी तुझे त्रास आमच्यापासून लपून राहणार नाही अद्वैत. आणखी किती दिवस हेच चालणार आहे? आमचं काहीच ऐकायचं नाही ठरलेलं आहे का तू? आम्ही कोणीच नाही तुझे आणि सगळं तीच होती. आता त्यांच्या आवाजात त्रासासोबत जरा रागही होताच. नाही आई, असं का म्हणतेस? माझं सर्वस्व आहात तुम्ही. आपल्या आईचा जीव आपल्यासाठी तुटतो आहे हे पाहून त्यालाही वाईट वाटलं. मग तरीही तू असा का? अद्वैत, मला आज वचन दे की तू त्या मुलीला कायमचा विसरशील. तिचा लवलेशही नसेल तुझ्या आयुष्यात इथून पुढे. आता तू फक्त तुझ्या भविष्याचा विचार करायचा केतकीसोबत. मला वचन हवं आहे, साधना हट्टाने म्हणाल्या. कारण आता कदाचित तेच काम करणारं होतं. सगळं काही सगळ्यांच्या समोर होतं आणि कारण द्यायला शब्द संपले होते त्याचे. आई, तू नको त्रास करून घेऊ. इथून पुढे सगळं तुझ्या मनानेच मनाप्रमाणेच होईल, तो आईला मिठी मारत म्हणाला. त्याच्या त्या शब्दांनी साधनाही सुखावल्या. आईला समजावून त्याने झोपायला पाठवलं, पण तो जे बोलला ते खरं सांग खरं करू शकणार होता का? त्याचं लक्ष हातातल्या बँडेजकडे गेलं आणि एकाच वेळी तो आणि मिताली दोघांच्याही वाटेला आलेल्या सगळ्या जखमांचा प्रवास करून परत एकदा भूतकाळात हरवले.
मितालीने नकार दिल्यावर अद्वैतने तिच्याशी बोलणं बंद केलं होतं. तर आता आपण आलोत आलो आहोत त्यांच्या भूतकाळामध्ये. तिच्या ज्या वाटेने जाईल ती वाटही बदलून टाकायचा तो. कितीही मनात आलं तरी तिच्याकडे पाहणंसुद्धा टाळायचा. मितालीचंही त्याच्यावर मनापासून प्रेम होतं, पण ते व्यक्त करता येत नव्हतं. कारण त्या दोघांच्या मधात उभ्या असलेल्या भिंती दरी ती आपण पार करू शकणार नाही याची जाणीव तिला त्याच्या प्रेमाला दुजोरा देण्यापासून नेहमी थांबवायची. ओठांनी बोलणं बंद होतं पण डोळे ते सगळं काही व्यक्त करायचे. अद्वैतच्या मनाची अवस्था अथर्व तर मितालीच्या मनाची अवस्था कावेरी अगदी व्यवस्थित ओळखून होते. अन्या, तिने एकदा नाही म्हटलं आणि तू मानलं? सांग ना तिला की तू नाही राहू शकत तिच्याशिवाय म्हणून. अथर्व त्याचा तो पडलेला चेहरा पाहून म्हणाला. माझं सांगून झालेलं आहे अथर्व, आता तिचा टर्न आहे. ती स्वतः ज्या दिवशी हे कबूल करेल तेव्हाच मी पुढाकार घेईल, तोपर्यंत काहीच नाही. अद्वैत ठामपणे म्हणाला. शेवटी अथर्वने कावेरीशी बोलायचं ठरवलं या विषयावर. कावेरी, तुला खरंच असं वाटतं का की मिताली तिला अद्वैत नाही आवडत? हे बघ अथर्व, आवड आणि प्रेम असणं यात खूप अंतर आहे. प्रेम हे आयुष्यभर निभवावं लागतं. तुझ्या त्या मित्राला झेपणं आहे का ते? कावेरी तिरकसपणे अथर्वला म्हणाली. कावेरी, अगं तू नेहमी निगेटिव्हच का बोलते? तुला का असं वाटतंय की अद्वैत त्याचा शब्द पाळणार नाही? का विश्वास नाही तुझा त्याच्यावर? अथर्व कावेरीला जा विचारावा तसं विचारत होता. हे बघ अथर्व, आपण बोलून आणि भांडून काहीच उपयोग नाही, कारण प्रेमाची जाणीव आणि पुढाकार हा ज्याचा त्याने घ्यावा लागतो. ओ रिअली? तिला लाख वाटत असेल ग, पण तू आहेस ना त्यांच्या स्टोरीतली विलन. तूच नक्की चुकीचं भरवत असेल तिच्या मनात अद्वैतविषयी. अथर्वला जरा राग आला तिच्या बोलण्याचा. आता एक मिनिट अथर्व, तू काहीही आरोप नको करूस माझ्यावर. मी मितालीला फक्त वास्तवाचं भान ठेवायला सांगितलं. प्रेमाची जाणीव जबरदस्तीने करून नाही होत. त्यांच्यात असलेल्या सगळ्या गोष्टी, सगळी विषमता एक्सेप्ट करून ज्यावेळी ती तिचं प्रेम कबूल करेल तेच योग्य असेल. तोपर्यंतचा त्यांचा प्रवास त्यांना त्यांचं प्रेम निभवायची ताकद देईल. आणखीन एक गोष्ट जे मी तुला अगदी शंभर टक्के खात्रीने सांगू शकते, जर मितालीने तिचं प्रेम मान्य केलं तर ती आयुष्यभर फक्त अद्वैतवरच प्रेम करत राहील. उभ्या जन्मात आणखी कुणाचा विचार करणार नाही. आपण वेळ देऊयात त्यांना, स्पेशली मितालीला, कारण ती दोघं जर खरंच एकत्र आली तर त्यांची साथ ही अतूट असायला हवी, कुणाच्याही विरोधाला न जुमानता. कावेरीने अतिशय शांतपणे अथर्वला समजावून सांगितलं आणि त्यालाही तिचं बोलणं पटू लागलं. सॉरी कावेरी, मी जरा जास्तच बोललो, तो दिलगिरी व्यक्त करत कावेरीला म्हणाला. It's okay Atharva, मी समजू शकते. आपल्या मित्राच्या आयुष्यात फक्त चांगलंच व्हावं एवढाच हेतू होता माझा. आज कॉलेजमध्ये फुटबॉलची मॅच होती. मिताली मुद्दामूनच ती बघायला गेली नाही, कारण समोर अद्वैत असणार होता आणि त्याचं लक्ष विचलित होऊ नये यासाठी ती लायब्ररीमधून बाहेर येत होती. तेव्हा दोन मुलींचं बोलणं तिच्या कानावर पडलं. अगं, कसला गोल मारला अद्वैतने, त्याच्यामुळे जिंकलोय आपण, पण केवढं लागलं त्याच्या पायाला. हो ग, किती रक्त येत होतं, दुसरी म्हणाली. ते ऐकूनच मितालीचा जीव वरखाली झाला. अद्वैतला लागलं, त्याची जखम न पाहता ही ती त्याच्या वेदना तिला जाणवायला लागल्या. खरं प्रेम कदाचित हेच असतं. ती लायब्ररीतून बाहेर पडली अद्वैतला शोधायला. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अद्वैत आणि मितालीची लव्ह स्टोरी पाहायला विसरू नका.